बंदूक आहे का? बंदूक आहे का? कुणा कुणाला बंदूक? बापरे बापरे बापरे.
बसला गटका.
हा हा, बंदुकीने ही बंदूक आहे का असली?
मुंबईच्याला
बंदुकीने गोळ्या मारायच्या. हा?
मुंबईच्याला बाबा काय करता त्या पेडा
अरे लागायचं कानाला. कशी गोळी रे बंदुकीची?
बाबाला भांडू नको, बाबाला भांडू नको.
आयो आयो आयो, लयच लयच बंदूक चालायली. हा? बारकी मावशी आली, बारक्या मावशीला गोळ्या हाणायला चालू आहे इथं तर. हा? आजीला पण बाबू, आयो बाबांना पण.
अगं बाया.
डेंजर पोरग ही आगाव, शंभर पोरग, शंभर पोरग आगाव. बाबाला मारलं तुला? धराय. नको मला, या खाऊन बघ.
अगं राहू दे लेकराला.
काय नाही तोंड त्याला आता, बस झालं.
<laughs>
कोणी मारलं सोन्या?
नाही बाबा, माझ्या
बाबाने मारलं तुला? अजून मारलं बाबू, अजून मारलं बाबू, अजून मारलं.
कोण मारले? बाबा कसं माराले? कोण माराले? होय, मारू नको आजी म्हणा. पुरी का?
करायचंय करायचंय. काय आणलंय भाजीला? चिकन भात.
चिकन आणले रे भाय.
भाय म्हणला होय. ही काय केली भाकर? ह्याच्यावर भाकरी करते ती काय? काय राव, परंपरा सोडून दिली काय तुम्ही?
काय काय?
त्या पळपोटावर भाकरी करायला लागले त्या.
मला येत नाही रे पाळ्यात.
हा ना, नाही चपात्या केलत्या त्याच्यावर, त्यावर भाकरी केल्या. आता माझी चालू तयारी. Reel reel reel. खा ना, खा. किती खा? एक घे ना. लय आगाऊ ही पोरगं. लय म्हणजे अति आगाऊ पोरगं. लय आगाऊ पोरगं.
आणायला झालाय.
दिवसभर बोर झालं. मला वाटलं माऊ आणि काका लवकर येतील, ते आले पार 5 नंतर. म्हणलं गेले असते जॉबला बरं झालं असतं सकाळी. जाऊ दे, आता झाली सुट्टी. रील बनवते जरा आता तयार होऊन. हाय का नाही? तू का आला नाही रे आज?
कधी
लगेच मा आजी आजोबा गेली की, हाय का नाही? हा आता काय माझा
<laughs> कामावर गेलतो हो.
नाही नाही म्हणायचं. आता आमचं गेलं आणि तुमच्यापाशी काय? हा हा तसंच आहे ना, असं थोडी म्हणजे कसं
असं थोडे कामाचं बघावं लागतं.
होय, अशी झोपला होता कामाचं बघ तू.
कामावर आल्यावर झोपलो होतो 4 वाजता.
पुढे खाण्यासाठी उभं राडा घालायला लावलाय.
आणायला लावला.
हा लय नाही आगाऊ पोरगं नुसतं. खाल्ला नाही बघ, एकच खाल्ला दिसत तेवढं.
भाकर खातो का मग?
काय भाकर खाते आणि काय खाते ग? मम्मीचा चालू आहे स्वयंपाक आता. उद्या तवर उरकूया, तर माझ्या रील पण बनवून होते. होय मम्मी?
मग काय.
हा, मम्मीची सगळ्यात बारकी बहीण आहे ती आलेली, मग अशी दाखवली ती. आणि बारके काका ते सगळ्यात. मम्मी दोन नंबर. मम्मी, तू दोन नंबर आहे ना? हा, ती काल जी होती कोलकातावाली ती माऊ, ती सगळ्यात मोठी माऊ. मम्मी दोन नंबर आणि तीन नंबर हा, मुंबईवाली ती मावशी जी आहे ती शिर्केमध्ये म्हणलं होतं मी, जे आमचे काका आहेत ती.
मुंबई.
आणि चार नंबर भाऊ.
चार नंबर. बंधुराज.
हा, बंधुराज. आणि मग त्यानंतर ही माऊ, बारकी माऊ.
त्याच्यावर एक पोरगी होऊन गेली ना गं.
हा का? म्हणजे टोटल पाच जण का?
टोटल सहा होते. सातली एक वारली.
सहा, सहा, सातली एक वारली, म्हणजे आता पाच आहे टोटल. आजीला बरं वाटतं तेवढंच. आजीला वाटतंय सगळे लेकरं असावे, होय? होय? आजीला बरं वाटतं तेवढं, सगळे सगळे लेकरं सगळं असावे, होय? हा.
आजीला मुलाची लई काळजी.
आजी जाणार आहे की पुढच्या पुढच्या महिन्यात जाणार आहे आजी?
महिना हे बघ, मी लय बघितल्या नातू नाती परतून मी बघायला लागले, डोळत झाकी नाही तेवढं मग मागायला लागले.
अजून काय बघायचं राहिलं?
आता माझं लग्न बघत नाही बाई. माझं लग्न बघत नाही.
कवा करून घेणार आणि तुझं लगीन कवा बघू?
आता पण माझं लग्न बघत नाही, डायरेक्ट म्हणते मी देवाला म्हणाले कवा डोळे झाकते, हा?
मी काय म्हणाले, तुम्ही दोघीच राहा, करून घ्या. आपतीचा पडला तर डोळं झाकं.
चार पिढ्या बघितल्या, पाचवी बघायची.
तिथं पडत तर म्हणल्यावर मग हाय वेळ आहे अजून तुला.
हिनं करून घ्यावं. हिने यांच्या पायावर उभा राहायचं, त्याच्या म्हणल्यावर आपलं काय चालणार आहे?
मग आता काय हातावर चालते
काय बाप आहे?
पायावरच चालते ते.
काय असं या पायाला उपयोग नाही का तो?
पायावर उभा आहे ते का हातावर उभं
तुम्ही
लवकर लगीन केलं म्हणजे वय झाल्यावर परत कोण करत
वयाला कोण बघायचं, तुम्हाला विचारायचं कोण? म्हणून म्हणते तुमचं वय झालं पटा करून तुमच्या पसंतीचं कुठं असेल तसं थळ बघा.
होय का?
हा?
तुमच्या पसंतीच आहे तर.
बघा आता आमच्या पसंतीचं काय करावं आता? बघा, घरच्यांना असं वाटतं आमच्या पसंतीचं. आम्ही बसलोय घरच्यांच्या भरोशावर आणि घरचे बसले आमच्या भरोशावर.
मुळवारीच पडते. सकाळी तिथं झोपते, त्या त्या जायातून धक्का आहे म्हणताना उठून आंघोळ करते, त्या पळायला का बरं. ती बी काय दाखवत नाही ते. कसं आपण लोकांच्या लेकराला बोलावं काय? एवढं जमा तुला मोठे केले लेकरं, मोठे झाले. बाडीचं माझ्या मागं खटखट, पण मला बाडीची लेकरं लय करते ती. मग ही पोरगी लय करते.
मम्मी, मम्मीचं टोपण नाव आहे, निकनेम आहे मम्मीचं.
बायडा म्हणून मग बायडी बायडी म्हणते ती आणि लाडाचं नाव आहे बायडा.
लाडानं म्हणते.
उडवू देत नाही त्या तरी माझं आणि लुगडी जंपर.
रीलची तयारी करते आता, मस्त रील बनवतो. 2 दिवस झाले रीलच बनवले. ती एक केली, ती ड्राफ्ट वाली केली होती काल मी रात्री पोस्ट केली.
त्याला कापड घेता.